परळी नगर परिषद सत्ता स्थापनेसाठी शिंदेंची Shivsena, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि MIM एकत्र आलेत. यावर माजी खासदार इम्तियाज जलील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तुम्ही हे प्रश्न भाजप, एकनाथ शिंदे यांना विचारा किंवा त्यांच्या नेत्यांना विचारा, अशा प्रकारे जलील यांनी परळीतील युतीबाबत एका वाक्यात उत्तर दिलंय. इलेक्शनच्या अगोदर खूप बोलतात, इलेक्शन संपल्यानंतर कटोरा घेऊन आमच्या मागे फिरतात. अकोटमध्ये जे केलं तेच परळीमध्येही केलं, असंही जलील यांनी म्हटलंय.
परळीमध्ये शिंदे गटासोबत तुम्ही युती केली आहे, त्याबद्दल काय?
तेरीस काय हे प्रश्न तुम्ही भाजपवाल्यांना विचारा, तुम्ही हे एकनाथ शिंदे साहेबांना विचारा किंवा त्यांचे जे इकडचे जे नेते आहेत त्यांना विचारा की MIM जातीवादी पक्ष, MIM हे असा पक्ष तसा पक्ष. मग निवडणूक झाल्यानंतर कशाला कटोरा घेऊन आमच्या लोकांच्या मागे लागत आहे तुम्ही की आम्हाला द्या, आम्हाला मदत करा, आम्हाला मदत करा करके. मला सांगण्यापेक्षा हे उत्तर मला त्यांच्याकडून ऐकायचे आहे की ते काय उत्तर देतात. MIMच्या बाबतीत इलेक्शन च्या अगोदर खूप बोलतात, इलेक्शन संपल्यानंतर कटोरा घेऊन आमच्या मागे फिरतात. अकोटमध्ये तसंच केलं, परलीमध्ये तसंच केलं. आमच्या लोकांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, मला त्यांनी स्पष्टपणे हे सांगितलेलं आहे की अजितदादा जे गट तयार करत होते त्या गटामध्ये अजितदादांनी स्वतः आमच्या कॉर्पोरेटरला सांगितलं होतं की तुमच्या एरियामध्ये खूप विकास करण्याची आवश्यकता आहे आणि आम्ही तुम्हाला मदत करू.